राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे प्रदेश सचिव रमीज पठाण यांच्या वतीने स्मार्ट सिटीचे मुख्य कार्यकारी अधिकारी CEO Sumant More यांना निवेदन देण्यात आले. पन्नास कोटी रुपये खर्च करून स्मार्ट वर्ग तयार केलेत, मात्र महानगरपालिकेच्या शाळांमध्ये थ्री फेज विद्युत पुरवठ्याअभावी शिक्षकांना प्रशिक्षणच मिळाले नाही. त्यामुळे डिजिटल साहित्य वापराविना पडून असल्याचे निवेदन देण्यात आले. त्याचबरोबर घोषणाबाजी देखील करण्यात आली आहे. यावेळी राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे प्रदेश सचिव रमीज पठाण, शादाब सय्यद, भावनेश राऊत, संकेत गायकवाड, पंकज दाते, रवी निकाळजे, गोरख भिसे, संतोष सरोदे, आकाश बिरादर आदी पदाधिकारी उपस्थित होते.
हे हे साहेब आहे आमचे सुमंत मोरे साहेब, हे म्हणता जर कधी ते ख- खराब झाले तर मी माझ्या पैशाने नवीन घेऊन देईल त्या शाळेंना.
आता साहेबांनी तो स्वतः त्यांच्या तोंडून
तोंडून सांग- सांगा इथे कॅमेऱ्यात.
ती स्मार्ट सिटीची जबाबदारी आहे.
स्मार्ट सिटी नाही, तुम्ही आता बोलले, खोटं नका बोलू, खोटं नका बोलू.
व्हिडिओ आहे, व्हिडिओ आहे. अहो, व्हिडिओ आहे.
हे बघा साहेब,
तुम्ही म्हणे माझ्या घरातून लावलं.
एकदम ओके.
पन्नास खोके, पन्नास खोके, खाऊन खाऊन माजले बोके,
एकदम ओके. एकदम ओके.
पन्नास खोके
एकदम ओके.
खाऊन खाऊन माजले बोके,
पन्नास खोके एकदम ओके.
खाऊन खाऊन माजले बोके,
पन्नास खोके एकदम ओके.
अरे खाऊन खाऊन माजले बोके,
पन्नास खोके एकदम ओके.